उद्धव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिल्पाताई अंधारे, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी! जय शिवाजी! शिवसेना आमची, नाही कोणाच्या बापाची.
शिवसेना आमची,
नाही कोणाच्या बापाची.
शिवसेना आमची,
नाही कोणाच्या बापाची. राहुल नार्वेकरांचं करायचं काय? राहुल नार्वेकरांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी!
शिवसेना आमची,
नाही कोणाच्या बापाची.
शिवसेना आमची,
नाही कोणाच्या बापाची.
शिवसेना आमची,
नाही कोणाच्या बापाची.
निषेध आहे. गेली 60 वर्षापासून शिवसेना हा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या नावानं आणि त्यांच्या वडिलांच्या नावानं आत्तापर्यंत इथं होता. एका दिवसात दिल्लीच्या आदेशावरून राहुल नार्वेकरांनी या शिवसेनेला असं दुसऱ्याच्या हातात देऊन टाकलं. याचा जाहीर निषेध परळी शिवसेना तालुकाच्या वतीने करण्यात येत आहे. शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला.
निकाल जे राहुल कालचा जे निकाल नार्वेकरांना दिला आहे, तो घटनेच्या विरोधात दिला आहे. घटनेची हत्या केली आहे त्यानं. ह्यामुळं समजा आज शिवसेना प्रमुखांची जी शिवसेना होती, त्या शिवसेना घटनेलाच त्यांनी ते हे करून टाकलेलं आहे. घटनेचा खून केला आहे त्यांनी. त्यामुळे आम्हाला त्या राहुल नार्वेकरचा आम्ही जाहीर निषेध करतो. कारण उद्या आपल्या बापाची सुद्धा जर कागदपत्राची जर संपत्ती असेल तर उद्या कोणी अशा रंडक्या पोराच्या नावाने हे लोक करतील. आपल्या लोकशाहीला हे लोक काळीमा फासली आहे. म्हणून उद्या असल्या लोकांपासून सुद्धा जनतेनं सावध राहायला पाहिजे आणि जनतेनं कौल जे दिला ते महाराष्ट्राच्या हिताच्या लोकशाही वाचविण्यासाठी कौल दिला पाहिजे, हीच माझी मागणी आहे. जे जोडोमार आंदोलन केलं आम्ही, राहुल नार्वेकरला जोडे मारून जे आंदोलन केलेलं आहे, कारण असल्या माणसाला पुन्हा असले निकाल कोणी देऊ नये म्हणून आम्ही त्याला जोडे मारून त्याचं आंदोलन करीत आहे, त्याचा निषेध करीत आहे जाहीर.
आज परळी तालुक्याच्या वतीने नार्वेकर आहे, नार्वेकर मानाचा एक नराधम माणूस, याने शिवसेना ही एका गद्दाराच्या हाती दिली. अशा राहुल नार्वेकरांचा परळी शिवसेना व तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. त्याच्या फोटोला आम्ही जोडे मारून निषेध, काळे झेंडे दाखवून निषेध करतो. असे ही लोकशाहीची हत्या करणारा राहुल नार्वेकर याच्यावर सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले होते त्याच्या विरोधात त्यांनी निकाल दिला. सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर कडक कारवाई करावी वाटतं, त्याचं पद निलंबित करावं एवढीच आमची मागणी आहे. इथून पुढे आम्ही शिवसेना वाढीसाठी जे आजच्या घडीला म्हणतात गद्दार शिवसेना संपली, शिवसेना कशी संपली, कशी वाढी, ही इथून पुढे आम्ही दाखवून देऊ एवढंच बोलतो आणि घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो.